ओम शांती. पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. या मुरलीचं नाव आहे सच्चे दिल पर साहेब राजी. आज विश्वातील सर्व आत्म्यांचे आकारी बाप दादा आपल्या श्रेष्ठ परउपकारी मुलांना पाहत आहेत. वर्तमानकाळी अनेक आत्म्यांना वाटते की स्वउपकार करावे, पण हिंमतही नाही आणि शक्तीही नाही. अशा आत्म्यांचे उपकार करण्यासाठी तुम्ही परउपकारी मुलं निमित्त आहात. परउपकारी आत्माच राज्य अधिकारी बनते. उपकार करण्यासाठी मनातून भावना असली पाहिजे. ज्ञान सांगणे हे मोठ्या बुद्धीचे काम आहे किंवा वर्णन करण्याचा अभ्यास आहे. कोणालाही प्रेम पाहिजे असते तर ते मनातून पाहिजे असते. बाप दादांना दिलवाला म्हणतात. दिलाराम आहे ना? मन सूक्ष्म आहे, बुद्धी मनापेक्षा स्थूल आहे. म्हणतात ना, सच्चे दिल पर साहेब राजी. मनाने आठवण करणारे बिंदुरूप बनू शकतात. बुद्धिवाले पॉइंट पुन्हा पुन्हा म्हणतात, पण बिंदुरूप बनण्यामध्ये दुसरा नंबर लागेल. स्थापनेच्या वेळी जो पहिला संघटन होता त्यामध्ये भाषा किंवा भाषण देण्याची विशेषता नव्हती, पण मनातून आवाज होता. म्हणून मनातून निघालेला आवाज अनेकांना दिलारामचे बनवण्यासाठी निमित्त बनला.
दोन तीन भाषांचे मिश्रण होते. भाषा सुंदर नव्हती पण डोळ्यांची भाषा रुहानी होती. म्हणून भाषा कशीही असली तरी काटे गुलाब बनून गेले. बाबा म्हणतात, काही मुलं स्वतःला चेक करताना विशाल बुद्धीच्या नजरेने चेक करतात. त्यांचा चष्मा निष्काळजीपणाचा असतो. मी जे जे केले ते अमुक अमुक आत्म्यांपेक्षा चांगले केले. अशी पण भाषा असते की मोठ्या मोठ्या लोकांमध्ये पण काही ना काही कमी असते. त्या हिशोबाने मी बरोबर आहे. दुसरा आहे स्व उन्नतीचा यथार्थ चष्मा. हे पाहतात जे दिलवाला बापाला आवडेल तेच संकल्प, बोल आणि कर्म करायचे आहे. योग्य चष्मावाले फक्त बाप आणि मी पाहतात. मला बदलायचे आहे हीच धून असते. मला बदलून दुसऱ्यांसाठी उदाहरण बनायचे आहे. म्हणून म्हणतात, जो ओटे सो अर्जुन. अर्जुन म्हणजे अलौकिक जन. ब्राह्मण जीवनात विशाल बुद्धी पण पाहिजे आणि खरे मन पण पाहिजे. खरे मन असणाऱ्यांना बुद्धीची लिफ्ट मिळते. बापदादा म्हणतात, टीचर्सने ठेका घेतला आहे. स्वपरिवर्तनाने विश्वपरिवर्तन करायचेच आहे. या संगमयुगातील जीवन सर्व जन्मांपेक्षा श्रेष्ठ आहे. प्राप्तीचे जीवन आहे. नंतर प्रारब्धचे जीवन असेल. कमी होण्याचे जीवन आता भरायचे आहे. सोळा कला संपन्न आता बनतात. सोळा कला म्हणजे पूर्ण. हे जीवन अति प्यारे आहे. ओम शांती.